नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण सेंट जोसेफ या शाळेमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी 51वे तालुका विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलं होतं. 3 दिवसीय प्रदर्शन होतं. या ठिकाणी प्रदर्शनाचा आज समारोप झालेला आहे. या संदर्भात आपल्या बरोबर गट शिक्षण अधिकारी आहेत.
हा, दरवर्षी आपण असं हे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करत असतो. राज्य विज्ञान व गणित शिक्षण संस्था नागपूर यांच्या वतीनं दरवर्षी तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि नंतर राज्यस्तर अशा पद्धतीनं हे प्रदर्शन आयोजित केलं जातं. त्याच्यामध्ये पंचायत समिती शिक्षण विभाग बार्शी आणि ज्या ठिकाणी म्हणजे Saint Joseph English Medium School Barshi या दोन्हींच्या संयुक्त विद्यमानं या प्रदर्शनाचं आयोजन आपण केलं. या प्रदर्शनामध्ये प्राथमिक गटामधून 150 विविध अशी प्रदर्शनीय वस्तू आणि प्रकल्प सादर करण्यात आले. त्याचप्रमाणे माध्यमिक गटामधून 75 आणि त्याचं प्रत्येकी 2-2 विद्यार्थी असं जर धरलं तर प्राथमिक गटामधून 300 विद्यार्थी आणि माध्यमिक गटामधून 150 विद्यार्थी असे जवळजवळ 450 विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनामध्ये अतिशय उत्साहपूर्ण असा सहभाग घेतला. त्याचप्रमाणे अपंग गटामधून 2 विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी देखील ह्या प्रदर्शनामध्ये एक संधी असते. तर त्याच्यामध्ये प्राथमिक गटामधून 10 शिक्षक, माध्यमिक गटामधून 10 शिक्षक आणि प्रयोगशाळा परिचर आणि सहाय्यक या गटामधून 5 अशा पद्धतीनं एकूण 25 जणांनी त्याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवला.
सर, हे विज्ञान प्रदर्शन भरवण्यामागे शाळेचा किंवा आपल्या पंचायत समितीचा हेतू काय सर? म्हणजे
दरवर्षी विज्ञान ह्या विषयाची विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा आणि समाजासाठी आणि पर्यायानं देशासाठी विज्ञान ह्या विषयाचा काय उपयोग आहे हे त्यांना बालवयापासून समजावं या दृष्टीनं हे विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात येतं. यावर्षी जो विषय त्यांनी दिलेला होता बघा, मुख्य विषय समाजासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान, अर्थात science and technology for society असा मुख्य विषय होता आणि त्याच्यामध्ये 5 उपविषय निश्चित केलेले होते. मग त्याच्यामध्ये शेती आहे, आरोग्य आहे, वैयक्तिक जीवन आहे, असे आपल्या दैनंदिन जीवनाशी आणि एकूण देशाच्या वैज्ञानिक प्रगतीशी संबंध असतील असे हे विषय याच्यामध्ये असतात आणि त्याचा दृष्टिकोन मुलांमध्ये तयार व्हावा असा त्या प्रदर्शनाचा हेतू असतो.
तालुक्यामधून किती शाळेने भाग घेतला होता किंवा सर्व शाळेने भाग घेतला होता का? तालुक्यामध्ये सगळ्या किती शाळा होत्या आज?
तालुक्यामध्ये आपल्याकडे जिल्हा परिषदेच्या 6वी ते 8वीचा वर्ग असलेल्या, म्हणजे उच्च प्राथमिक वर्ग असलेले एक 20 शाळा आहेत आणि हायस्कूलचा विचार करता एक 125 हायस्कूल्स आहेत. तर त्या दृष्टीनं बहुसंख्य शाळांनी आणि विद्यार्थ्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी आता सांगितल्याप्रमाणे प्राथमिक गटामधून 150 आणि माध्यमिक गटामधून 75 अशा मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते.
आपल्या विद्यार्थी गटामध्ये एकूण 2 गट असतात. त्यामध्ये उच्च प्राथमिक गट जो आहे त्यामध्ये प्रथम क्रमांक शिवेंद्र सयाजी निंबाळकर, शारदादेवी प्रशाला वैराग, त्याचं उपकरणाचं नाव होतं सेन्सर हेडलाईट कंट्रोलर. त्यानंतर दुसरा जो क्रमांक आहे तो Utkarsh Umesh Kashid, Barshi technical high school Barshi, त्याच्या उपकरणाचं नाव होतं ऑर्गॅनिक फूड. तिसरा जो क्रमांक होता उच्च प्राथमिक गटामध्ये तो उद्वेद बालाजी बोबडे, वखारिया विद्यालय उपळे तुम्हाला, त्याच्या उपकरणाचं नाव होतं मल्टिपल क्लिनिंग ब्रश. त्यानंतर माध्यमिक व उच्च माध्यमिक नववी ते बारावीचा दुसरा गट असतो विद्यार्थ्यांचा, त्यामध्ये Prajwal Bharat Takbhate, Saint Joseph English medium school Barshi, याच्या उपकरणाचं नाव होतं टेस्ला कॉईल. त्यानंतर द्वितीय क्रमांक होता तो Siddhi Vikram Takle, Barshi technical high school Barshi, याच्या उपकरणाचं नाव होतं ॲक्सिडेंटल कंट्रोल व्हेकल. तृतीय क्रमांक जो या माध्यमिक व उच्च माध्यमिक गटामध्ये होता तो Mali Avadhoot Subhash, silver jubilee high school Barshi, पूर नियंत्रक तंत्र हा त्याच्या उपकरणाचं नाव होतं. अपंग विद्यार्थ्यांमध्ये पण सहभाग होता, याच्यामधून एक प्रथम क्रमांक निघाला तो यश अनिश शिंदे, तो विद्यार्थी जिल्हा परिषद शाळा आरणगाव ज्वालामुखीचा त्यांनी म्हणजे केलेलं होतं. त्यानंतर शिक्षकांमध्ये प्राथमिक शिक्षक जे आहेत त्या प्राथमिक शिक्षकांमधून प्रथम क्रमांक हा मंगेश अरविंद सोनवणे, छत्रपती शिवाजी विद्यालय बाबळगाव, त्यांनी कृतीयुक्त मनोरंजनातून अध्यापन याविषयी त्यांचं टीचिंग एड म्हणजे शैक्षणिक साधन बनवलं होतं. त्यानंतर माध्यमिक गटामधून शिक्षक जे आहेत त्यांचा प्रथम क्रमांक अमोल नामदेव देशमुख, ॲडव्होकेट दिलीपरावजी सोपल माध्यमिक विद्यालय हळदुगे, त्यांच्या शैक्षणिक साधनाचं नाव होतं आधुनिक आवर्ती सारणी. आणि प्रयोगशाळा परिचर या गटामधून प्रथम क्रमांक श्रद्धा विशाल पाटील या Saint Joseph English medium school Barshi या ठिकाणी कार्यरत आहेत, त्यांच्या उपकरणाचं नाव होतं रासायनिक प्रक्रिया. अशा पद्धतीनं हा पूर्ण एकूण 10 जणांना या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्यासाठी आपण बार्शी तालुक्यातून जिल्हा स्तरावरती निवडलेला आहे.
शालेय वयामध्ये प्रत्यक्ष हाताने कृती करताना मुलं अधिक शिकत असतात. ह्या विज्ञान प्रदर्शनामध्ये आपली प्रदर्शनीय वस्तू असेल, प्रतिकृती असेल किंवा आपलं काही मॉडेल असेल, ते सादर करताना विद्यार्थ्यांना हातानं कृती करावी लागते. त्याच्यामध्ये जर हात असेल, त्याचं मन, त्याची बुद्धी, त्याचं वैज्ञानिक संकल्पना, ह्या सर्वांचं एक मिश्रण करून त्याचा तो वापर करत असतो.
आणि आजूबाजूच्या परिसराचं निरीक्षण करून आपल्याला बारीक सारीक गोष्टींमधून काय शिकता येईल, त्याच्यामध्ये कुठलं वैज्ञानिक तत्व आहे, शाळेच्या पाठ्यपुस्तकात शिकलेले विज्ञानातले कोणते नियम ह्या ठिकाणी आपल्याला वापरता येतात, ह्या सर्वांचे दृढीकरण करण्याचा हा प्रकार असतो आणि ह्या विज्ञान प्रदर्शनामधून हे साध्य होत असतं. अर्थातच मोजक्या 3 क्रमांकांची आपल्याला निवड करायची असते. ते विद्यार्थी जिल्हा स्तरावर प्रदर्शनासाठी आपलं साहित्य घेऊन जातात, पण उर्वरित जे सहभाग घेतलेले विद्यार्थी आहेत त्यांना देखील या प्रदर्शनाच्या निमित्तानं इतर विद्यार्थ्यांची प्रदर्शनी वस्तू पाहायला मिळतात, त्यांना नवनवीन कल्पना समजतात. एका वेगळ्या परिसरामध्ये आल्यामुळे त्यांना एक 3 दिवसाचा एक वेगळा अनुभव या ठिकाणी घ्यायला मिळतो. तर त्या दृष्टीनं एक विज्ञान विषयांच्या सोबतच विद्यार्थ्याच्या एकंदर व्यक्तिमत्व विकासाचा देखील हा एक भाग आहे. म्हणून अशा प्रकारच्या तालुका स्तराच्या स्पर्धा असतील, प्रदर्शन असतील, अशा गोष्टींचं आयोजन दीर्घकाळापासून हे शिक्षण विभागामध्ये केलं जातं. या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या आयोजनासाठी वेगवेगळ्या व्यक्तींनी आणि वेगवेगळ्या घटकांनी मोठं सहकार्य केलेलं आहे. सर्वप्रथम पंचायत समितीच्या तर्फे आम्ही तालुक्यातील सर्व माध्यमिक शाळा, सर्व प्राथमिक शाळा यांना सूचना देऊन या प्रदर्शनामध्ये मोठ्या संख्येनं शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी सहभागी होण्याविषयी आम्ही सूचित केलं. त्या दृष्टीनं आमच्या कार्यालयातील विषयतज्ञ असतील, केंद्रप्रमुख, विस्ताराधिकारी ह्या सर्वांनी त्याच्यामध्ये आपापला जो काही रोल आहे त्या कामासाठीचा, त्या दृष्टीने सर्वांनी काम केलं. माझ्यासमोर तुम्ही पाहताय आमच्या नगरपालिका बार्शीचे प्रशासन अधिकारी माननीय बनसोडे साहेब आहेत. त्यांनी शहर क्षेत्रामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी आपण हे प्रदर्शन आयोजित केले ती शाळा Saint Joseph English medium school Barshi अतिशय सुसज्ज प्रशस्त अशी शाळा आहे. या शाळेची आपण निवड करावी की जेणेकरून एक अतिशय संस्मरणीय असं प्रदर्शन आपल्याला आयोजित करता येईल, त्या दृष्टीने त्यांनी आम्हाला कल्पना दिली आणि शहर क्षेत्रामध्ये आवश्यक ते मार्गदर्शन त्यांच्या शाळेला केलं. शेजारी तुम्हाला या शाळेचे मुख्याध्यापक वर्गीस सर दिसत आहेत, म्हणजे त्यांचा खूप मोठा रोल होता या प्रदर्शनामध्ये. त्यांच्या नियंत्रणाखाली आणि त्यांच्या बारीक सारीक सूचना लक्षात घेऊन त्यांचा जो सर्व स्टाफ आहे त्यांनी उत्तम असं कार्य या प्रदर्शनामध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर आमचे विज्ञान प्रदर्शनाचे जे सहाय्यक आहेत, समन्वयक आहेत प्रताप दराडे सर, अगदी मी पाहतो गेल्या मी 2-2.5 महिन्यामध्ये ह्या पंचायत समितीमध्ये गट शिक्षण अधिकारी पदाचा पदभार घेतलेला आहे. पण या अल्पावधीमध्ये त्यांचा आमचा जो काही संपर्क आला त्याच्यामधून त्यांना दरवर्षी ते किती उत्साहाने ह्या प्रदर्शनाच्या बारीक सारीक बाबीचं नियोजन करतात ते माझ्या लक्षात आलं. अगदी उद्घाटनापासून समारोपापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं बारीक लक्ष असतं. त्याच्या शेजारी आमचे विस्ताराधिकारी चौधरी साहेब आहेत, जे कार्यालयामध्ये आमचे एकमेव विस्ताराधिकारी आहेत ते, आणि ते उत्तम प्रकारे काम करतात. कार्यालयामधील सर्व विषय तज्ञांना हाताशी घेऊन सर्व केंद्र प्रमुखांशी समन्वय साधून कुठलाही तालुका स्तराचा कार्यक्रम असू द्या, आता आज आपण हे प्रदर्शन पाहत आहोत, पण ह्याच वेळेला तालुक्यामध्ये क्रीडा स्पर्धा चालू आहेत, आणखी काही वेगळे सांस्कृतिक म्हणजे थोडक्यात व्यक्तिमत्व विकासाच्या स्पर्धांचं नियोजन आहे. त्या सर्व बाबीमध्ये सूक्ष्म नियोजन करण्यामध्ये त्यांचा सहभाग फार आमच्यासाठी मोलाचा असतो. तुम्हाला शेजारी आमचे केंद्र प्रमुख दिसत आहेत, जाधवर साहेब आहेत, तेही अनुभवी आहेत. अगदी ते केंद्र प्रमुख असले तरी कार्यालयाच्या बऱ्याचशा गोष्टींचं संनियंत्रण, महत्वाच्या बाबींचं नियोजन त्यांच्याकडे असतं. एक प्रकारचा संपर्क, शाळेशी थेट संपर्क साधणं, काही पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधणं, माध्यमांशी संपर्क साधणं, त्याच्यामध्ये त्यांची कुशलता आहे. त्यांच्यासोबत आमचे बाळपुरी सर आहेत, तेही केंद्र प्रमुख आहेत. तुम्ही पाहत आहात आज उद्घाटनापासून समारोपापर्यंत त्यांचंही फार मोठ्या याच्यामध्ये योगदान आहे. आणि अर्थातच आमचे विषय तज्ज्ञ गोसावी सर पलीकडच्या बाजूला आहेत, तर त्यांनी या विज्ञान प्रदर्शनाचा जो विषय आहे त्याचं संपूर्ण नियोजन तालुका स्तरावर करून त्या प्रत्यक्ष प्रदर्शनाच्या ठिकाणची जी बैठक व्यवस्था आहे, विद्यार्थ्यांची उपस्थिती असेल, परीक्षकांची नेमणूक असेल, त्याच्यासाठी अर्थातच सुज्ञ परीक्षक लागतात. तर असे चांगले परीक्षक निवडणं, त्यांना योग्य मार्गदर्शन करणं आणि एकंदर ह्या प्रदर्शनाचं बारीक सारीक स्वरूप काय असेल, नियोजन काय असेल की जेणेकरून तंतोतंत आपल्याला हे प्रदर्शन घेता येईल, त्याचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. आता गेल्या 3 दिवसामध्ये आम्ही पाहिलं की उद्घाटनाच्या दिवशी आपल्या तालुक्याचे सन्माननीय गटविकास अधिकारी माणिकराव बिचकुले साहेब हे उपस्थित होते. त्यांनी सुरुवातीला मुलांना या प्रदर्शनाच्या शुभेच्छा दिल्या. त्याच्यानंतर आज आपण समारोपाचा कार्यक्रम घेतला आणि विद्यार्थ्यांना जे काही निवड झालेले विद्यार्थी आहेत आणि शिक्षक आहेत त्यांना आपण त्यांची ट्रॉफी आणि प्रमाणपत्राचं वितरण केलेलं आहे. तर त्याही दृष्टीनं आजच्या कार्यक्रमासाठी तालुक्याचे आमदार सन्माननीय राजाभाऊ राऊत साहेब यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. खरं म्हणजे तेच आजच्या कार्यक्रमासाठी स्वतः उपस्थित राहणार होते, पण एका अन्य महत्वाच्या कार्यक्रमामुळे त्यांना येता आलं नाही. तर त्यांच्याही वतीनं माननीय रणवीर भैया राऊत साहेब हे उपस्थित राहिले आणि त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना आणि आमच्या सर्व स्टाफना शुभेच्छा दिल्या. म्हणजे विद्यार्थ्यांना एक वेगळं आकर्षण होतं आज समारोपाच्या प्रसंगी. स्टेजवर 2 वर्दीतले व्यक्ती त्यांना दिसल्या. त्याच्यामध्ये आपल्या जिल्हा पोलीस उपाधीक्षक माननीय जालिंदर नालकुल साहेब हे आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि त्यांच्या समवेत त्यांचे पोलीस उपनिरीक्षक चव्हाण साहेब हे देखील उपस्थित होते. एक विद्यार्थ्यांना वेगळ्या प्रकारची प्रेरणा मिळावी आणि उत्तम शिक्षणातून माणूस कसा मोठ्या पदाला जातो आणि असे मोठी व्यक्ती आपल्याला कार्यक्रमाच्या प्रदर्शनासाठी उपस्थित आहेत आणि त्यांच्या हस्ते आपण हे बक्षीस स्वीकारतोय, ही एक निश्चितपणे मुलांसाठी मोठी प्रेरणा देणारी गोष्ट आहे.
अंधश्रद्धा नको, अंधश्रद्धा नको, विज्ञान प्रदर्शित पाहिजे किंवा विज्ञान पाहिजे आपल्या डोक्यामध्ये. सरांनी सांगितलं की आपल्या भारतामध्ये पहिल्यापासून बऱ्याच अंधश्रद्धा आहेत, परंतु प्रत्येक अंधश्रद्धेमागे एक विज्ञान आहे, ते विज्ञान जागृत होणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे लहान वयापासून मरेपर्यंत आपल्याला विज्ञानाची गरज पडते किंवा विज्ञान आपल्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्या संदर्भात लहानपणापासूनच विज्ञान आपल्या शाळेमध्ये शिकवलं जातं. अगदी तिसरीच्या वर्गापासून विज्ञानाची गोडी लागावं म्हणून हा विज्ञान विषय शिकवला जातो आणि त्या पद्धतीने मुलं देखील शिकत असतात. परंतु अशा प्रदर्शनातून विज्ञान हाताळणं किती महत्वाचं असतं किंवा हाताळण्याच्या नंतर काय अनुभव येतात विद्यार्थ्यांना, तर या संदर्भात या ठिकाणी 51वं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी भरलं होतं. त्या संदर्भात सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस देखील वाटप करण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक शाळेने या ठिकाणी सहभाग अतिशय चांगल्या उत्तम पद्धतीने नोंदवलेला आहे. त्या संदर्भात सरांनी सर्व शाळांचा आभार देखील मानलेला आहे. कॅमेरा मी Ganesh Shinde, G Marathi news, Barshi.